KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आईच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अमृतमहोत्सवी उत्सव थाटात संपन्न. वह्यांचे तुलाभार, अनाथ आश्रमाला करणार दान. मुरुम तारीख 3 येथील लोणी परिवाराच्या वतीने श्रीमती निर्मलाबाई मल्लीनाथ लोणी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अमृतमहोत्सव अगदी थाटात संपन्न झाला. मुरुम येथील लोणी परिवार सतत धार्मिक सामाजिक कार्यात अग्रेसर असते. दिनांक 3 वार सोमवार रोजी संतोष मल्लीनाथ लोणी, महेश मल्लीनाथ लोणी, बसवराज मल्लीनाथ लोणी, कैलासवासी नागेश मल्लीनाथ लोणी यांचे सुपुत्र अभिषेक लोणी आदींनी पुढाकार घेऊन आपल्या आईच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अमृतमहोत्सव कार्यक्रम घडवून आणला. या 75 वर्षात 4 मुले, 4 सुना, 8 नातवंडे, आई नावाची वटवृक्ष फुलली आहे. आईसाठी कितीही केले तरी तिचे ऋण फिटत नाही. जन्मदाती आईचा 75वा वाढदिवस अमृतमहोत्सवी म्हणून साजरा करण्यासाठी संपूर्ण लोणी परिवार एकवटत एकीच्या बळाचे दर्शन आजच्या कार्यक्रमाच्या रूपाने सावली देणाऱ्या आईसाठी घडवून आणला. या कार्यक्रमासाठी श्रीमती निर्मलाबाई यांच्या 6 बहिणी, सोलापूर, पुणे, उदगीर येथील मैत्रिणी, नातेवाईक, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्रीमती निर्मलाबाई त्यांच्या 6 बहिणी भावूक झाले होते. यावेळी सिद्धराम बंडप्पा लोणी व सौ शांताबाई सिद्धराम लोणी यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रारंभी आईच्या वजना इतपत वह्याचे तुलाभार करण्यात आला आणि या वह्या अनाथ आश्रमातील मुलांना भेट स्वरूपात देणार असल्याची माहिती यावेळी दिली. धनश्री महेश लोणी हिने पुढाकार घेऊन आजीचा 75वा वाढदिवस थाटात संपन्न व्हावा यासाठी परिश्रम घेतला. स्नेहभोजनाने अमृत महोत्सवाची सांगता संपन्न झाली. यावेळी अजय वेदपाठक, राजेंद्र वेदपाठक, दिगंबर मुतकन्ना, मल्लीनाथ सगरे, महेश ढंगे, गुलाब आडके, वैजनाथ अष्टगी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहराला प्रेरणा देणारे एक स्तुत्य कार्यक्रम घडवून आणला अशी मत नागरिकातून व्यक्त होत आहे.
काही नाही, सगळ्या गोष्टींना आनंद आहे. नात एवढे सगळं कौतुक केली. 7 बहिणी आहे माझ्या, माझ्या मैत्रिणी सगळेजण होऊन मला प्रोत्साहन दिले. लहान 7 दिवसाचं लेकरू होतं त्यावेळेस तिनं तिचं पालन पोषण आम्ही केलो, पण त्याचा उपकार तिनं लगेच लगेच फेडली, ठेवून घेतलेली नाही तिनं काही सुद्धा. एवढं तिनं करल असं मला स्वप्नात सुद्धा माहीत नव्हतं.
आपल्या कुटुंबाबद्दल काय वाटतं, हे कार्यक्रम करून आणलं?
हां, घडवून आणले हे सगळे आमच्या बहिणी सगळे मिळून घडवून आणले हे कार्यक्रम. हां, छान छान, एकदम छान.
छान वाटलं का तुम्हाला? आनंद वाटला?
आनंद, अति आनंद झाला ते एकदम. हां.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.